नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. या परीक्षेसाठी आपल्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातला जो काही पहिला विभाग आहे तो या ठिकाणी येणार आहे. पहिले 5 धडे आणि प्रवास वर्णनाचा एक पाठ असे 6 पाठांवर आधारित ही चाचणीची प्रश्नपत्रिका आपली तयार करण्यात आलेली आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता दहावी प्रथम घटक चाचणी, विषय मराठी. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली घटक चाचणी ची प्लेलिस्ट अवश्य पहा. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. 2 गुणांसाठी 2 कृती या ठिकाणी दिल्या आहेत. बघा, पहिली, भाषेचा अर्थ टाळण्यासाठी आवश्यक उपाय. योग्य अर्थाचे क्रियापद वापरणे आणि क्रियापदाशी संबंधित नामाला योग्य प्रत्यय जोडणे. त्यानंतर दुसरं, मराठी भाषेची श्रीमंती, मराठी ढंगाचे शब्दप्रयोग आणि एकाच शब्दाच्या अनेक अर्थछटा. या पद्धतीने दोन्ही कृती पूर्ण करायच्या आहेत. पुढचं बघा, शब्दांची उत्पत्ती शोधण्याचे फायदे लिहा. 2 गुणांसाठी 1, 4 फायदे लिहायचे. पहिला फायदा, भाषेतील गंमत जाणून घेता येते. 2, खूप नवीन माहिती मिळते. 3, आपल्याकडून भाषिक चुका होत नाहीत. आणि 4, शब्द मनात पक्का रुजतो. या पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवायचा आहे आणि 2 गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर चौथा कृती, चौकटी पूर्ण करा. 2 गुणांसाठी 1, मराठी भाषेची खास शैली, वाक्प्रचार. आणि दुसरं आहे शब्दांचा अर्थ जाणून घेण्याचे साधन, ते आहे शब्दकोश. त्यानंतर प्रश्न दुसरा, आकृत्या पूर्ण करा. 2 गुणांसाठी. संत रामदासांनी उत्तम लक्षण या कवितेवर आधारित हा प्रश्न आहे.
संत रामदासांनी विचार करून करायला सांगितलेल्या गोष्टी. 3 गोष्टी आपल्याला या ठिकाणी लिहायच्या आहेत. 1, अपकीर्ती सांडावी. 2, सत्कीर्ती वाढवावी आणि तिसरी, सत्याची वाट दृढ करावी. त्यानंतर दुसरी कृती, कधीही करू नयेत अशा 2 गोष्टी. 4 गोष्टी लिहायच्या आहेत आपल्याला 2 गुणांसाठी. बघा, पहिली, पुण्यमार्ग सोडू नये. 2, पैज किंवा होड लावू नये. 3, कुणावरही आपले ओझे लादू नये. आणि 4, असत्याचा अभिमान बाळगू नये. अशा पद्धतीने या चारही कृती पूर्ण करायच्या आहेत आणि 2 गुण मिळवायचे आहेत. पुढचा प्रश्न, खालील गोष्टींबाबत कोणती दक्षता घ्यावी? 2 गुणांसाठी. 1, आळस. आळसात सुख मानू नये. दुसरे, परपीडा. परपीडा करू नये. 3, सत्यमार्ग. सत्यमार्ग सोडू नये. या पद्धतीने हा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न तिसरा, आकृत्या पूर्ण करा. 2 गुणांसाठी. 1, साहित्यिक गिरिजा कीर यांच्या साहित्याची वैशिष्ट्ये. कथा, माणुसकीचे दर्शन घडते. 2, कथा वाचकांना खिळवून ठेवतात. 3, वास्तववादी चित्रणावर भर असतो. त्यानंतर चरित्र. प्रत्येक चरित्रात महत्त्वाचा विचार आहे. 2, मुलांना आवडेल अशी हृदयाला हात घालणारी भाषा आहे. 3, महान लोकांचे कार्य समजावून तशी कृती करण्याची प्रेरणा मिळते. त्यानंतर दुसरा प्रश्न, मधुचे कृत्य संवेदनशील मनाचे उत्तम उदाहरण आहे, स्पष्ट करा. उत्तर, आईवरील प्रेमापोटी मधु एका गृहस्थाचे पाकिट मारतो. आईवरील प्रेमापोटी मधु एका गृहस्थाचे पाकिट मारतो. पुढे पाकिटातील चिठ्ठी पाहून अस्वस्थ होतो आणि चोरलेले पाकिट परत करण्याचा निर्णय घेतो. त्याची ही कृती संवेदनशील मनाचे उत्तम उदाहरण म्हणता येईल. त्यानंतर प्रश्न चौथा, अ व्याकरण घटकावर आधारित.
खालील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. 2 गुणांसाठी. 1. व्यथित होणे, दुःखी होणे. त्याचं उत्तर आहे लहान सहान अपयशाने व्यथित होणे अयोग्यच. त्यानंतर दुसरं, कटाक्ष असणे. त्याचा अर्थ आहे लक्ष असणे. उत्तर, सहलीच्या वेळी शिस्तभंग होऊ नये याकडे शिक्षकांचा कटाक्ष असतो. ब भाग, तुम्हाला आठवत असलेला किंवा तुमच्या आईबाबांनी सांगितलेला तुमच्या लहानपणीचा एखादा प्रसंग सांगा. या ठिकाणी नमुना दाखल एक प्रसंग आपल्याला दिलेला आहे, तो व्यवस्थित वाचा आणि लक्षात ठेवा. बघा, मला आईने सांगितले की मी लहानपणी खूप खोड्या करायचो. येता जाता शेजारच्या माझ्या मित्राची खोड काढायचो. मी दांडगट असल्यामुळे कधी कधी त्यांना धक्का मारून खाली पाडायचो व हसायचो. ती मुले रडत रडत घरी जायची व त्यांच्या आईकडे तक्रार करायची. मग त्या मुलांच्या माता माझ्या आईशी भांडायला यायच्या. तेव्हा मी लपायचो. आई कशीबशी समजूत काढायची. हा आईने सांगितलेला प्रसंग मला आजही चांगला आठवतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वीची मराठी विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण या ठिकाणी अभ्यासलेली आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळेल. डिस्क्रिप्शन बॉक्समधील प्लेलिस्टमध्ये आपल्याला घटक चाचणीच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायला मिळतील. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यासारखे आपल्याला कुठले व्हिडिओ हवेत ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. बोर्ड क्वेश्चन पेपरसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, मागील वर्षांच्या उत्तरासहित त्याही सोडवलेल्या आहेत, तेही व्हिडिओ अवश्य पहा. त्यासाठी आपल्याला चॅनलची प्लेलिस्ट पाहावं लागेल. Thank you.